आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी आणि त्यांचे पुत्र माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि माजी नगरसेवक संदीप आवटी यांची राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांसोबत जवळीक वाढली आहे. काही दिवसापूर्वी निरंजन आवटी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. तर आज सुरेश आवटी यांनी पुत्र निरंजन आवटीसोबत माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची सांगलीत भेट घेतली. ही भेट जाहीररित्या असल्यामुळे फोटो सेशनही झालं. भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी आणि भाजपचे माजी नगरसेवक निरंजन आवटी यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या सोबत भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. आवटी यांनी पक्षाला सर्व ताकद दिली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत पहिल्यांदाच भाजपची सत्ता आली. त्यावेळी प्रगा प्रभागात आवटी यांच्या करिश्म्यामुळे त्यांच्या पॅनलमध्ये उमेदवार निवडून आले. आवटीच्या सोबत शहरातील अन्य नेत्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भाजपचा विजय सुकर झाला. निरंजन आणि संदीप आवटी यांच्या प्रभागात एकावर तीन फ्री उमेदवार निवडून आणले होते, अशी चर्चा त्या काळात होती. मात्र बदललेली परिस्थिती बघता निवडणूक ताकदीने लढवणे गरजेचे आहे. त्यामुळे परत कमकुवत उमेदवार पॅनलमध्ये सोबत येणार असतील तर करायचं काय, हा प्रश्न आवटी समर्थकांच्यात उपस्थित झाला आहे.
गाडी इथं आहे.